आता सर्वत्र उपलब्ध. करकंबच्या कुंभार बंधूंचा बाजार आमटीचा प्रीमिक्स मसाला. प्रत्येक खवय्याची तलब भागणार आणि पोटभर जेवणार. गावचं गावपण जपणार, अस्सल चवीचं गावरान भरलं वांग मसाला, गावरान झुणका, शिपी आमटी प्रीमिक्स मसाला आणि दालचा प्रीमिक्स मसाला आता प्रत्येक गावात, शहरातील प्रत्येक दुकानात उपलब्ध.
घरी पाहुणे मित्रमंडळी आल्यानंतर गृहिणींना हक्काने करता येणारी झणझणीत आणि रुचकर बाजार आमटी. गृहउद्योगातील यशस्वी नाव.
करकंबच्या कुंभार बंधूंचा प्रीमिक्स मसाला. एक वेळ अनुभव घ्या आणि ताजेतवाने रहा. संपर्क: अशोक कुंभार, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9130505077.
पंढरपूर येथील कर्ज वाटप समिती आढावा बैठकीत आमदार अभिजित पाटील यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर पंचायत समिती शेतकरी सभागृह येथे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबारचे आयोजन केले होते. या आढावा बैठकीत सर्व नॅशनल सहकारी तसेच खाजगी बँकांचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या तक्रारींचा पाढा यावेळी वाचला. शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच शैक्षणिक कर्ज, अनेक महामंडळांना कर्ज देण्यासाठी अडवणूक केल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी यावेळी येत होत्या. इथून पुढे शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता लवकरात लवकर कर्ज वाटप करण्यात यावे, असे अधिकाऱ्यांना सांगत आमदार अभिजित पाटील यांनी त्यांना चांगले धारेवर धरले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी तसेच ग्रामस्थांनी आपला तक्रारीचा पाढाच यावेळी वाचला. यावेळी बँक अधिकारी प्रश्नांची योग्य उत्तरे देत नसल्यामुळे आमदार अभिजित पाटील भलतेच भडकले. त्यावेळी ते म्हणाले, थातूर मातूर उत्तरे देऊ नका, आम्हाला येड्यात काढू नका व प्रत्येक गटात कॅम्प घ्या आणि कामे मार्गी लावा, असे खडे बोल अधिकाऱ्यांना सुनावले. पीक कर्ज, शैक्षणिक कर्ज, याचबरोबर अण्णासाहेब पाटील, उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास आदी 18 महामंडळांना कर्ज देण्यासाठी अडवणूक होत असल्याचे यावेळी दिसून आले. तर महामंडळांतर्गत बँकांनी कर्ज वाटप करताना आमच्याकडे कर्ज मागणी अर्ज येत नसल्याची कारणे सांगितली. तर कर्ज मागणी करणाऱ्या नागरिकांनी बँकेचे अधिकारी कर्मचारी पैसे मागतात, सिबिल खराब असल्याची कारणे सांगतात, अशा तक्रारी यावेळी नागरिकांनी मांडल्या.
यावेळी काही नागरिकांनी काम चुकार अधिकाऱ्यांना सोडू नका, त्यांना उठणीवर आणा असे सांगितले. तर काही जण आमदार असावा तर असा, आबा आमदार काम दमदार असे बोलतानाही दिसत होते. यावेळी अनेक पदाधिकारी, अनेक गावचे सरपंच, ग्रामसेवक तसेच पदाधिकारी उपस्थित होते. असा जनता दरबार 2 महिन्यातून एकदा तरी व्हावा असे नागरिकांनी यावेळी बोलताना सांगितले.